श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येमध्ये साकारण्यात येणाऱ्या भव्य दिव्य श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती इचलकरंजी येथे महात्मा गांधी पुतळा चौकात संजय तेलनाडे फाउंडेशन यांच्या वतीनं उभारण्यात येते. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी तमाम रामभक्त, माता बहिणी यांनी सहभागी व्हावं असं आवाहन माजी पाणीपुरवठा सभापती संजय तेलनाडे यांनी केले. संपूर्ण भारतात आनंदाचं वातावरण अगदी राममय झालंय. सोमवारी अयोध्या येथे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होती. इचलकरंजीमध्ये सामाजिक धार्मिक उपक्रम राबवले जात असून संजय तेलनाडे फाउंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीनं अयोध्या येथील श्रीराम मंदिराची भव्य प्रतिकृती साकारत आहेत. 60 बाय 60च्या जागेत हे मंदिर उभारलं जात असून मंदिराची उंची 3 मजली आहे. 250 LED bulb लावून मंदिर प्रकाशझोतात आणण्यात येणार आहे. त्याचबरोबर आकर्षक झुंबर देखील बसवण्यात येणार आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला 16 फुटी भव्य श्रीरामाची प्रतिकृती उभारली जाणार असून मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना होणारी श्रीरामाची मूर्ती 2 फूट असणार आहे. या मंदिराच्या आवारात किमान 150 भाविक थांबू शकतील अशी व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर सोमवारी सकाळी 9 वाजता शिवतीर्थपासून महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये पारंपरिक वाद्याचा समावेश असून सायंकाळी 7 वाजता महाआरती व आतषबाजी करण्यात येणार आहे. दर्शनासाठी सोमवारी 22 जानेवारी ते बुधवारी 24 जानेवारीपर्यंत मंदिर सर्वांसाठी खुलं करण्यात येणार आहे. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना लकी ड्रॉचं कुपन देण्यात येणार आहे. ज्या भाविकांचा नंबर लागेल त्यांच्यासह 4 जणांना अयोध्या दर्शन घडवलं जाणार आहे. ज्यांना तुरंत तरी अयोध्येला जाता येणार नाही त्यांच्यासाठी मंदिर साकारत असून सर्वांनी श्रीरामाचं दर्शन मंदिरात येऊन घ्यावं असं आवाहन संजय तेलनाडे यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून निहाल ढालाय.